कोल्हापूर ते सांगली राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 166च्या चोकाक ते अंकली विभागाच्या भूसंपादनासाठी चारपट मोबदला देण्यास शासनाने मंजुरी दिल्यानंतर अवघ्या 6 दिवसात नागपूर रत्नागिरी महामार्गांतर्गत येणाऱ्या अंकली ते चोकाकपर्यंतच्या गटाची मोजणी पूर्ण झाली आहे. एकूण क्षेत्र बाधित होणारे शेतकरी खातेदारांनी सविस्तर माहिती असलेला अहवाल आठवड्याभरात सक्षम महामार्ग प्राधिकरण व भूसंपादन विभागाला दिला जाणार आहे. त्यानुसार आदेश होऊन बाधितांना नुकसान भरपाईची रक्कम दिली जाणार आहे. नागपूर रत्नागिरी महामार्गांतर्गत अंकली ते चोकाकपर्यंतच्या रस्त्यासाठीची अधिसूचना उशिरा निघाल्याने येथील बाधितांना फक्त दोनपट मोबदला देण्याचा निर्णय झाला होता. त्याला शेतकऱ्यांनी कडाडून विरोध केला. 2 वर्षाच्या लढ्यानंतर आठवड्यापूर्वी राज्य शासनाने चारपट नुकसान भरपाईचा निर्णय दिला. शेतकऱ्यांच्या मागणीनुसार निर्णय झाल्यानंतर तातडीने जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी 6 दिवसात बाधित होणाऱ्या जमिनी मोजणी पूर्ण करून घेऊन आदेश दिले. या मोजणीसाठी हातकणंगलेमध्ये सतत तर शिरोळमध्ये 7 टीम करण्यात आल्या होत्या. या टीमने मोजणी पूर्ण केली. या दोन्ही ठिकाणच्या कार्यालयात मोजणी अहवाल तयार केला असून त्यामध्ये बाधित होणारे क्षेत्र किती असेल याची नेमकी आकडेवारी समजेल. नकाशासह संयुक्त भूसंपादन मोजणी अहवाल तसेच कृषी, वन विभाग, सार्वजनिक बांधकाम, पाटबंधारे, स्वच्छता व पाणीपुरवठा अशा विविध विभागांचेही अहवाल तयार केले जातील. हे अहवाल भूसंपादन क्रमांक 12 महामार्ग प्राधिकरण यांना दिले जातील. सक्षम प्राधिकरण यांच्यामार्फत आदेश होऊन बाधितांना नुकसान भरपाईची रक्कम दिली जाणार आहे.